स्टेप बाय स्टेप आपण काम करूया. फर्स्ट आपण स्टार्ट केमिकल पील्सनी करूया. Chemical peels at least four to six sessions तुम्हाला लागतील. दर ट्वेंटी वन डेजनी आपण एक केमिकल पील सेशन करणार. त्याच्यासोबत आपण एक व्हाईटनिंग ड्रीप ॲड करूया, ज्यामुळे तुमचा रंग उजळण्यात तुम्हाला मदत होईल.
स्किन व्हाईटनिंग ड्रीप या ट्रीटमेंटमुळं स्किन फेअर होते आणि ग्लो येतो. सलाईनमधून ही ट्रीटमेंट घ्यायची असते. अगदी हायजिनिक पद्धतीनं तज्ज्ञांच्या ऑब्झर्वेशन खाली अशा ट्रीटमेंट केल्या जातात. स्किन सोबतच हेअर ट्रान्सप्लांट आणि वजन कमी करण्यासाठी उपचार सुद्धा इथं केले जातात. Tan removal, tattoo removal, instant glow आणि इतर अनेक ट्रीटमेंट इथं अगदी माफक फीमध्ये केले जातात. या क्लिनिकमध्ये तुमच्या त्वचेसाठी, तुमच्या केसांसाठी, तसेच तुमचं वजन जर वाढलेलं असेल तर ते कमी करण्यासाठी कॉन्फिडंटली उपचार इथं तुम्ही घेऊ शकता.
आता आपण पील केलं ना, ह्याची प्रोसिजर ट्वेंटी वन डेज चालू असते. त्यामुळे ह्याचा रिझल्ट जो आहे, बेस्ट रिझल्ट हा आफ्टर ट्वेंटी वन डेज दिसतो. आत्ता ते तुम्हाला थोडंफार फरक वाटत असणार, पण ते सेल्युलर लेवलवर काम एकवीस दिवसांनी त्याचा रिझल्ट दिसतो.
त्वचेच्या आणि केसांच्या समस्या तसेच वजनवाढीवरती जर तुम्हाला उपचार घ्यायचे असतील तर ते तुम्ही या क्लिनिकमध्ये कॉन्फिडेंटली घेऊ शकता. माझ्या माहितीतलं कोल्हापूरमधलं हे बेस्ट कॉस्मेटिक क्लिनिक आहे. साने गुरुजी वसाहतमध्ये प्राची हॉटेलच्या बाजूला एथर शोरूमच्या वर हे क्लिनिक आहे. अगदी प्रशस्त आणि ॲडव्हान्स मशीनने वेल इक्विप्ड असं क्लिनिक आहे. इथं खूपच ॲडव्हान्स मशीनच्या सहाय्याने तुमच्या स्किन टाईपनुसार टेस्ट आणि ट्रीटमेंट केल्या जातात.